गुत्ता नावाची कविता आहे माझी. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. आपण आपल्याच भाषेत लिहिलं पाहिजे. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये.
क्या बात.
तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा, तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. महाराष्ट्रातल्या सगळ्या एस टी बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक बांधलेलं आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. घोंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यामध्ये आणि चोथा डब्यात. आमची अवस्था तशी केलेली आहे या व्यवस्थेनं. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग, प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू पखवाजाचा भक्तिनाद, तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. इलेक्शनच्या वेळेला धाबेले सुरू होतात. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार. चायनानं दोन गोष्टी फार महत्वाच्या दिलेल्या आहेत जगाला. एक म्हणजे चायनीज फूड आणि दुसरं म्हणजे कोरोना. त्याचे वर्जन अशी येणारी आहेत. आणि कोरोनामध्ये दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. एक म्हणजे डॉक्टर आणि दुसरे म्हणजे पोलीसवाले. म्हणजे पहिली डोस, पहिला डोस आला तेव्हा डॉक्टर डॉक्टरला विचारलं मी कोणत्या साईडला घेऊ, डॉक्टर म्हणजे डाव्या साईडला घे. दुसरी डोस आली, डॉक्टर म्हणे उजव्या साईडला घ्यावं लागेल. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्यांना वाटेल तिथं डोस दिलेले आहेत त्यांनी. आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो की कोरोनामध्ये जो जागतिक बॅकलॉग झालेला आहे, म्हणजे मनुष्यहानी झालेली आहे, ती भारतानं पूर्ण केलेली आहे आणि आपण आज जगात एक नंबरला आहोत. हा आहे अमृतकाळ. आणि याच गोष्टीचा विश्वगुरूंना अत्यंत अभिमान आहे, ज्यांना घरचं कुणीच नाही.
म्हणून बघा, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाला, देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंतिक सकस आहार, त्याचं नाव खिचडी आहे. हाय प्रोटीन मिळावं म्हणून पाली, उंदराच्या लेंड्या, झुरळ, सबके साथ. तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हब्रिड भाकर धांदाडी. तू पनीर कोपता काजू करी, तू पनीर कोपता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू काळी नागिन सळसळती. देशाचा विकास बघा, जस्ट इमॅजिन. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कम रस्ता ग. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू एकनाथी ऐलान प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये. मधल्या काळात तो परत आला. आता एकनाथी ऐलान तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.